Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सध्या आपण सोनगिरवाडी अयोध्येनगर या भागात आहोत. एक नामांकित खोंड जातीवंत असा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते आमचे मित्र सांगतील तुम्हाला. सांगा, आपलं नाव वगैरे सांगा.
माझं नाव प्रेम पवार.
बरं, किती महिन्याचं आहे वासरू आपलं?
आता 10 महिने.
10 महिन्याचं आहे. साधारण कुठनं आणलं काय?
ही शाबा फाट्यावरनं आणलं.
बरं, पळावलं आहे का आपलं कधी?
पाळवले आता.
हा, कुठल्या कुठल्या अड्ड्यावर आपण पळावलं आहे ते सांग.
पसरणीचे एक आणि इथं 2-3 फेर दिले.
हां. होय, म्हणजे आदतमध्ये पळावलं.
आदतमध्ये पाळवलं.
मग आपल्याला गटपास वगैरे झालाय का?
नाही अजून तरी, असं फेरं टाकल्यात आपण.
बैल आपल्याला भेटाना चांगला, त्याच्यामुळं आपल्याला गटपास व्हायना. तर तुम्ही बघू शकता, अयोध्येनगरमध्ये बी पळाव एक जातीवंत खोंड आहे. तुम्हाला ते सोडून वगैरे दाखवणार आहेत आपल्याला कसा पळतोय काय. हे महाराष्ट्रात जसं शर्यती भरायला लागल्यात तशी बारक्या पोरांना बी, माणसांना पण वाईट नाद लागल्यापेक्षा शर्यतीच नाही बघा. दारू गांजा फिंजा पिण्यापेक्षा आपला हा शर्यतीचा नाद काय वाईट आहे. मुख्य जनावराला खाया टाकून तयार करतोय माणूस. बघा, अतिशय छान, एक नंबर असा. मध्ये सध्या पोरांना बराच नाद लागलाय, पण भारी आहे. अयोध्यानगर सोनगिरवाडी या ठिकाणी आहोत आपण, सध्या वाईमध्ये आहोत आणि त्यांना नाद लागलेला आहे. इथं सर्वांना नाद आहे म्हशी पाळायचा, पण ह्या एवढ्या भागात एक चांगला खोंड पाळणारा. बघा. तुम्ही पोरा पोरांना बैल पाळलाय का?
हो.
मग आता हे नेता बिता अड्ड्यावर कसं काय, पैसे काढून का कसं काय?
पैसे काढून.
मग तुम्हीच पैसे काढता होय?
हो.
किती जण आहे तुम्ही सर्व पोर?
आम्ही 6 जण.
10-12 जण आहेत सगळे.
तुमच्यात मोठं नाही कोण, तुम्ही एवढीच?
हो, आहे की.
होय, बर बर. सध्या तुम्हाला नाद कसा लागला हा पहिल्यांदा ही मला सांगा.
आपल्याला दुसरीपासून.
होय, पहिल्यापासूनच आहे.
आजोबा बैल बिल आणायचे.
होय, बैल होती होय तुमच्याकडे?
आजोबांनाच घेऊन दिलते वापस.
होय.
हो.
एक दिवस मारायच्या आधी घेऊन.
बर, मग आता तुमचे आजोबा वारले?
हो.
बर, म्हणजे तुम्ही परंपरा त्यांची चालवणार आहे गाडीला.
हो.
तर आता सध्या तुम्ही ह्याला ट्रेनिंग किती वाजता देता काय?
ह्याला दररोज चालवून.
दररोज. 4 वाजता चालू.
6ला आणतो, 4ला आणतो आणि 6ला आणतो.
होय. खाया बियाचं कसं काय, कोण टाकतं खाया? तुम्ही 5-6 जण आहे आता.
हाय, सगळी टाकतात.
मग इथं बैठकच असते तुमची?
हो, इथं बैठक.
सगळी इथं पोर असते सारखी.
होय.
मग आता शाळेचं नियोजन कसं काय तुम्ही हा नाद?
शाळेतनं तर शाळेत गेलो का नाही, सकाळच्या पारी जाताना इथं एक राऊंड टाकायचा.
हां. बर.
त्याच्यापासून परत मग 4 वाजता यायचं.
संध्याकाळी.
त्याच्या खायला.
तुझं नाव काय?
हा.
तुझं नाव काय?
आलो की.
संपूर्ण नाव सांग.
आलं पप्पा.
आलोक दीपक पवार.
कितवीला आहेस?
आता आठवीला गेलो.
बरं, आठवीला आता पास झालायस का? किती टक्के पडली?
हा, नाही, आता आत्ता आठवीला गेलो, सातवी.
किती टक्के पडली काय?
आता पडले की इथं 55 56 पडले.
आता
बर बर.
हो.
तू कितवीला आहेस?
मी आठवीला आहे.
आठवीला गेलायस काय गेलायस?
दोघे एकाच वर्गात.
हो, गेलो.
हां, मग सातवीला होतास, एका वर्गात होता तुम्ही. तू बारक्या, तू छोकऱ्या, तू कितवीला आहेस?
चल.
चौथीला आहेस. झालास का पास?
हो.
तू कितवीला आहेस रे?
आठवीला.
नाव सांग तुझं.
रोहन सुनील सावंत.
ए, तुझं नाव सांग.
श्रेयस गणेश पवार.
कितवीला आहेस?
पाच सहावीला.
होय, आणि तू?
लाजू सत्य चव्हाण, पाचवीला आहे.
पाचवीला आहे. का गँग चांगली तुमची घडली, पाच सहा जण दिसतंय.
अजून नाही आली पोरं, नाही आली आता गेली.
अजून लय पोरं आहेत.
आली नाही तुम्ही. पाहुणी बिवणी घालाय नेता का?
हो, पाहुणे आहे सारखे.
हो, नेतो सार.
तुम्हाला सर्वांना पवा येतं का?
हो.
हो.
नाही त्याला का बुडा बिडाला उद्योग वाढवायला घरी काहीतरी सर्व कोणतरी मोठं नेत जा, आड्यावर बी हिथं बी
हो.
नाही, आड्यावर सगळी पोरं असतात.
पळालं फेळालं वासरू.
आठ दिवस सगळी पोरं.
होय, त्याला आता खुराक काय सकाळ संध्याकाळ?
खुराक उडीदची डाळ आहे, गुळ, मका बरडे,
उडीदची डाळ हे मका भरडे.
होय.
अजून गोळे आहेत.
खातं का ते आपल्या मनानं का चारायला लागतं?
खात. हो, हो, खात.
खातायत. हा, ते तसं नाही.
दूध आहे.
दूध बी बसतो हा तुझ्या आई अवघडच आहे.
एक अर्धा लिटर.
म्हणजे तुम्हाला का चांगला नाद लागलाय, पण हे नाद करत असताना शाळा बी शिकली पाहिजे.
हो.
नोकरी लागला तर आपण चांगलं वासरू तयार करून.
शाळा शिकून
शाळा शिकून ना करतो.
हां, पण नाद करा, पण त्याच्याबद्दल काय नाही. अशा तऱ्हेने ही पाच सहा जणं, जवळजवळ 7-8-10 जणं ह्यांचा ग्रुप आहे. आता पाचवीपासनं आठवीपर्यंत सर्व हे विद्यार्थीच आहेत. तरी बी बऱ्यापैकी त्यांना बैल शर्यतीचा नाद आहे आणि ती वासरू चांगल्या पद्धतीचं आणलं आहे त्यांनी हेरून आणि पळावतात बिन गटपास बी झाले. आता दुसऱ्या बैलावर चांगल्या पळवायचं त्यांचे विचार मनात आहे. आता सध्या कुठला बैल ते ते पळावणार आहेत दुसऱ्या अड्ड्यावर. शेंदूरजणे एक मैदान राहिले, गोपर्डीचं एक मैदान राहिले, शेवटची ही 2-3 मैदानं, बावधनचं एक मैदान राहिले. तर आता कुठल्या मैदानावर कुठला बैल तुम्ही बघितलाय? एखाद्या बैल आता तुम्ही
हे बोपर्डी ते ना. यो.
कुठल्या बैलावर झोपणार आहे तुम्ही आता? हे बाबा गोपर्डीचं मैदान आता भरलं समजा, यात्रा झाली गोपर्डीची, तर कुठला बैल घालाल तुम्ही चांगला?
यो मग.
आता आपल्याला भेटेल त्यो घालणार आपण.
आता वायदी बिदी द्यावी लागते कसं काय?
वायदीची भाडं आहे,
नाही, आपल्याला नाही एवढी घेत.
भाडच फक्त, वायदी नाही, वळखीव आपल्या बैला.
आपण नाही वायदी. वळ.
होय होय, आपण सारखे ती ते जाधव हे का नाही, तर त्यांच्याच असतो म्हणून आपली वायदी नाही.
हां. बर बर, म्हणजे वायदी प्रकार नाही, मित्र खातीर तुम्ही घालणार आहे बैल.
हो.
कुठला बैल, त्याचं नाव बिव सांगाय का?
वायर आहे मोरगर.
वायर.
मोरघरचा.
हा, त्यो घालणार.
तो घातलेला याच्यावर.
आता परत ह्या शेंदुरजनच्या किंवा गोपर्डीच्या फाटीवर तुम्ही कुठला घालणार?
बघू, ठेवलं तर नाही तर दुसरा घालणार आहे.
आता त्यो त्यो नाही तर दुसरा घालणार.
म्हणजे आता तुमच्या ह्या सर्वांची मिटिंग होणार, कुठला घालायचा आणि मग त्यात निर्णय होणार 10-12 जणांची.
हो.
हा नाद एका दिवसात लागत नाही, त्याला रक्तात नाद लागतो. मित्रांनो, आपल्या बैलाचा कुठल्या बैलावर फेरा टाकले ना आपला समजा गट पास होईल, नाही तर नंबरमध्ये बस.
आपण टाकलेला एक कडगुणचा टाकलेला.
आता कडगुणचा बैल. मग आता दुसऱ्या, आता जर समजा आदत मैदान भरलं तर तुम्ही कुठला बैल असा बघणार आहे की त्याच्यावर आता आहे का एखादा डोक्यात तुमच्या कुठला बैल घालायचा आहे खोंडाभर?
बघणार की टॉपचा बघणार. हाय की डॉक्टर. एक मोरगाचा बघितला बैल.
मोरगडचा.
होय, मग आता झालं का तुमचं बोलणं बिल?
झालं बघू आता मैदान.
झालंय ते.
होय, मैदानावर जाता.
हो.
आता कुठलं मैदान आहे का जवळ आता? हा,
आता ही गोपडी नाही तर सिंदूर.
ही दोन मैदान राहिलेत भरायचे. हो, गेल्या वर्षी भरली होती.
आणि बावधन एक राहील.
बावधन, अरे बावधनचं भरेल एखाद्या वेळेस, पण मैदान नसल्यामुळं जरा अडचण आली आहे. यंदा भरणार आहे तरी पण बघू आपण. तर मित्रांनो, आज आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती दिली त्याबद्दल सर्व बावधन खिलारच्या वतीने तुमचे आभार. अशा पद्धतीने ह्या पोरांना लागलेला हा नाद.